सध्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनादरम्यान सत्ताधारी पक्षासह विरोधी पक्षांकडून देखील विविध मुद्दे उचलले जातात. अधिवेशनातील पुरवणी मागण्यांवरील चर्चेदरम्यान भाजप आमदार sudhir mungantivar यांनी OYO hotel संदर्भातील मुद्दा उपस्थित केला. OYO हॉटेलमध्ये एकेका तासासाठी खोल्या भाड्याने दिल्या जातात. त्यात नेमकं काय होतं आणि कशासाठी ती दिली जाते हा पोलीस विभागाचा अभ्यासाचा विषय असल्याचं mungantivar आपल्या भाषणामध्ये म्हणाले आहेत. mungantivar बोलताना म्हणाले, एक OYO नावाची चैन तयार झाली आहे. शहराच्या 20-20 किलोमीटर बाहेर एका निर्जन ठिकाणी OYO hotel दिसतं. या हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायत, नगर परिषद किंवा महानगरपालिका यांची परवानगी घेतली जात नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये किती OYO hotels आहेत आणि त्यात नेमकं काय घडतं याची माहिती गृहराज्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे, अशी मागणी sudhir mungantivar यांनी केली आहे. पुढे बोलताना sudhir mungantivar म्हणाले, शहरापासून 20 किलोमीटर लांब जाऊन कुठलाही प्रवासी राहण्यासाठी जात नाही आणि जर तो राहण्यासाठी जात असेल तर त्याचं अर्थशास्त्र कच्चं आहे. कारण जाण्या येण्याच्या टॅक्सीला जितका खर्च येतो त्यापेक्षा शहरातील कुठल्याही हॉटेलला राहणं परवडतं. पण तरीही लोक OYOमध्ये जातात. त्यामुळे या हॉटेलमध्ये नेमकं काय होतं याची माहिती गृहराज्यमंत्र्यांनी घ्यावी, अशी मागणी sudhir mungantivar यांनी केली आहे. यासोबतच महाराष्ट्रात संस्कृती रक्षकांचं सरकार आहे आणि इथेच जर संस्कृतीचा ऱ्हास होत असेल तर गृहराज्यमंत्र्यांनी OYOचा अभ्यास करण्याची गरज आहे, असं mungantivar आपल्या भाषणामध्ये म्हणाले आहेत.